विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात दादरला खूप महत्त्व आहे. दादरलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राजगृहात राहत होते व बाबासाहेब आंबेडकर यांचा अंत्यविधीसुद्धा दादरलाच झाल्या असल्यामुळे या दादरला संपूर्ण विश्वात चैत्यभूमी म्हणून ओळखल्या जाते. म्हणूनच या भारतातील असंख्य करोडो जनतेने, बाबासाहेबांच्या अनुयायांनी दादर स्थानकाचे नामांतरण चैत्यभूमी असे करावे या मागणीसाठी जोर धरला आहे. म्हणूनच राज्य सरकारने यांच्या भावनेचा विचार करून दादर स्थानकाचे नामांतर चैत्यभूमी असे करावे, ही मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्यमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी आज सभागृहात केली आहे.
माजी
जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
दादर रेल्वे स्थानकाचे नाव बदलून चैत्यभूमी करा, माजी राज्यमंत्री डॉक्टर नितीन राऊत. अधिवेशनातच प्रस्ताव मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची मागणी. राज्य सरकारने मुंबईतील अनेक रेल्वे स्थानकाचे नाव बदलण्याची विनंती केंद्र सरकारकडे केली आहे. या धर्तीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कोट्यावधी अनुयायांच्या मागणीनुसार दादर स्थानकाचं नामांतर चैत्यभूमी करावे व यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व राज्याचे माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी आज सभागृहात केली आहे. दोन हजार अठरामध्ये राज्य सरकारने एल्फिन्स्टन रोड स्थानकाचं नाव बदलून प्रभादेवी केलं. ओशिवारा रेल्वे स्थानक बनत असतानाच त्याला राम मंदिर असं नाव दिलं. दादर स्थानकाचं नाव बदलून चैत्यभूमी करावं ही भीमसैनिकांची मागणी खूप जुनी आहे. त्यामुळेच राज्य सरकारने जनभावनेचा आदर करत आता दादरचं नाव चैत्यभूमी करावं अशी आग्रही मागणी डॉक्टर राऊत यांनी आज सभागृहात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यात दादरला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दादरलाच राजगृहात ते राहायचे आणि महापरिनिर्वाणानंतर बाबासाहेबांचे अंतिम विधी येथेच पार पडले. त्यामुळे राज्यातही नाही तर या विश्वात, या देशात, या जगात भीम अनुयायांच्या भावना दादरशी जोडल्या गेल्या आहेत. दरवर्षी लाखोच्या संख्येने भीम अनुयायी महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमीवर येतात. यामुळेच त्यांच्या भावनेचा आदर करत या अधिवेशनातच राज्य सरकारने दादर स्थानकाचा नामांतराचा प्रस्ताव मंजूर करावा अशी मागणी यावेळी डॉक्टर राऊत यांनी राज्य शासनाला केली आहे.
Happy birthday, happy birthday, and the sun.